बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news. अतिवृष्टीमुळे तूप शेळगाव गावाचा संपर्क तुटला, गरोदर महिलेला रेस्क्यू करून रुग्णालयात हलवले. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या N C N news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. तूप शेळगावमध्ये अतिवृष्टीमुळे गावाचा संपर्क तुटला होता आणि या गावातील एका गरोदर महिलेला रुग्णालयात नेण्यासाठी एसडीआरएफ टीमची मदत घ्यावी लागली. माजी आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील सव्वीस मंडळांमध्ये गेल्या छत्तीस तासांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. यामुळे देगलूर तालुक्यातील तूप शेळगाव या गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला. तीन दिवसांपासून गावातील रस्ते जलमय झालेले होते, ज्यामुळे नागरिकांची हालचाल ठप्प झाली होती. विशेषतः एका गरोदर महिलेला रुग्णालयात नेण्याची आवश्यकता होती, परंतु पूरस्थितीमुळे ती आणि तिचे कुटुंब गावातच अडकून पडले होते. माजी आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी याबाबत माहिती मिळताच तत्काळ देगलूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार भरत सूर्यवंशी साहेब यांच्याशी संपर्क साधला. एसडीआरएफ टीम नांदेडहून बोलावून घेतली गेली आणि या महिलेला सुरक्षितपणे रुग्णालयात पोहोचवण्यात आले. यावेळी माजी आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी स्वतः उपस्थित राहून संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशनची पाहणी केली. तहसीलदार भरत सूर्यवंशी साहेब यांनी गावातील परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि पुरात रस्ते ओलांडण्याचे टाळण्याचे आवाहन केले आहे. दरवर्षी तूप शेळगाव गावाचा पावसाळ्यात संपर्क तुटतो, त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. हे होते तूप शेळगावमधील रेस्क्यू ऑपरेशनचे विशेष वृत्त. अशा आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
संपूर्ण टीम या ठिकाणी रेस्क्यू करत आहेत.
खाली बसा, खाली बसा.
तहसीलदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, माजी आमदार साहेब आहेत.
रिवर्स मारते नाही, रिवर्स मारते ना.
खूप शेळगावचे संपर्क तुटल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रेस्क्यू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.
पैसे ना जमिनीला लागेल.
या ठिकाणी गरोदर महिलाला आताच तूप शेळगावमधून इकडच्या भागामध्ये आणण्यात आलं, ॲम्ब्युलन्स आणण्यात आली होती. आरोग्य खात्याचे या ठिकाणी अधिकारी आले होते, तहसीलदार साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते. ते सकाळी सुद्धा येऊन पाहणी करून गेले होते आणि आता या ठिकाणी तात्काळ रेस्क्यू कशा पद्धतीने चालत आहे तो संपूर्ण आढावा घेण्यासाठी आमदार साहेब, तहसीलदार साहेब, सूर्यवंशी साहेब आणि गरोदर महिलाला रेस्क्यू करून तूप शेळगावतून या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. साहेब, आपलं नाव काय आहे आणि आपण
श्री श्रीराम गंगाधर वाघमारे.
वाघमारे साहेब, किती वेळपासून वाट बघत होतात?
दोन दोन दिवसापासून
दोन दिवसापासून. पाण्याच्या वेळामुळे आपण अडकून बसला होता आणि त्यांची वेळ काय दिली होती डिलिव्हरीसाठी?
अडकून बसलो. वेळ दहा तारीख
दहा तारीख दिली होती. तर आता खूप वाईट परिस्थितीमध्ये आपण अडकून बसल्या होत्या, तर आता या ठिकाणी आणण्यात आलं आपल्याला रेस्क्यू करून.
अडकून बसले. हो हो
रेस्क्यू टीमचे आभार मानतो आपण.
हो, आभार.
काय आपण काय सांगणार आहोत की आज ज्या पद्धतीने त्यांना इकडे आणण्यात आलं, त्यांची कशी परिस्थिती आता?
कसं अं, ती बायलेक आहे आमच्या तुपशेळगावची आणि शनिवारी संध्याकाळी ती आली तुपशेळगावला. आणि आम्ही प- म्हणजे या महिन्यात डिलिव्हरी होणाऱ्या माता कोण कोण आहे तर म्हणजे अं, पूर येते म्हणून माहीत होतं. आणि या महिन्यात अपेक्षित ज्या बाया आहेत त्यांची यादी आम्ही काढलेली आहे. तरी ही बायलेक होती, शनिवारी संध्याकाळी आली, त्यामुळे ते माहीत नव्हतं. सकाळी माहीत झालं. मग माहीत झाल्यानंतर मग हिला बाहेर कसं काढायचं, पहिलं तर एक आम्ही तिची माहिती घेतली सगळी. पहिल्याचं सिजर झालेलं आहे. आणखी मग अं, हिला बाहेर कसं काढायचं काय नाही, मग आम्ही आरोग्य खात्याचे लोक सकाळपासून इथंच आहोत. तर आता तिला आता बाहेर काढण्यात आलं, आम्ही आता दवाखान्यामध्ये घेऊन चाललो.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामीण भागाची परिस्थिती या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये दोन दिवसात ते तीन दिवसापासून या अतिवृष्टी होत असल्यामुळे पुराचं पाणी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि या गावचं तूप शेळगाव ह्या गावचं संपर्क तुटलेला आहे आणि त्याच्यासाठी रेस्क्यू करण्यासाठी आणि त्या लोकांची पाहणी करण्यासाठी माजी आमदार जितेश भाऊ अंतापूरकर या ठिकाणी उपस्थित झाले उपस्थित झालेत. रेस्क्यू करण्यासाठी त्यांनी नांदेडहून रेस्क्यूची टीम बोललेली आहे. आरोग्य खात्याचे या ठिकाणी कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. जाणून घ्या कशा पद्धतीने साहेब यांचे नियोजन करणार. साहेब, या ठिकाणी ज्या पद्धतीनं तूप शेळगाव असेल, लखा असेल, असे ग्रामीण भागातील अनेक लोकांचे संपर्क तुटते नदी नाल्यामुळे, याच्यासाठी काय योजना करणार आहात आपण?
हे पहा, गेले काही दिवस झाले आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि ही पूर्ण संबंध मराठवाड्यात झाली, महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात झाली आणि या अतिवृष्टीची सर्वात मोठ्या प्रमाणात झाल्याची नोंद या ठिकाणी झालेली आहे. लखा आणि तुपशेळगाव या गावाच्या संदर्भात सांगायचं जर झालं तर या ठिकाणी पूल आहे तो अतिशय कमी उंचीचा आहे, त्याला वाढीव पुलाची अत्यंत आवश्यकता आहे. आपण जो पूल घेतला होता तो कमी उंचीचा, पण इथून जाणारा पाण्याचा मन्याड नदीपासून येणारा जो फ्लो आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळे हा पूल नेहमी पाण्याखाली जातो. आणि निश्चितपणे आज या ठिकाणी आपण पाहू शकता की गावात पेशंट आहेत. आज आम्ही सकाळी जसा आज पावसाने थोडासा उघाड दिला, लागलीच आम्ही या ठिकाणी गावाच्या संपर्कासाठी आम्ही या ठिकाणी भेटीस या ठिकाणी आलो. आम्हाला माहीत झालं या ठिकाणी गा-, ग्रामस्थ, गावातले प्रमुख सरपंच वगैरे या ठिकाणी उपस्थित राहिले. या परिसरातील नेते मिसाळे गुरुजी देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण पाहू शकता गावात एक पेशंट आहे आणि तो पेशंट या ठिकाणी त्याला, अ, लागलीच हॉस्पिटलला नेण्याची गरज होती आणि त्या ठिकाणी लागलीच तहसीलदार साहेब कोण आहेत या, या सर्वांनी सांगितलं की बाबा लागलीच पेशंटला घेऊन येण्याची गरज आहे. त्या म्हटल्यानंतर आम्ही लागलीच, अ, ॲम्ब्युलन्स बोलवलेली आहे आणि रेस्क्यूची टीम त्या ठिकाणी, अ, या ठिकाणी आत्ताच नुकतीच
तर दरवर्षी अशी मोठी अतिवृष्टी ह्या भागामध्ये होत असते, दरवर्षी गावाचा संपर्क तुटत असते, त्याच्यासाठी आपण निधी मोठ्या प्रमाणात मंजूर करून आणून लोकांचं
झालेली आहे आणि त्यांना ताबडतोब निश्चितपणे आपण, आपण तोच सर्वात ह्याचा एक मुख्य उपाय तोच आहे. भेटलेलो आणि ह्या बाबतीत मी त्यांना निवेदन देणार आहे आणि ऑलरेडी दिलेलं आहे. ते लागलीच ह्या काही दिवसात तेही देखील मंजूर होऊन जाईल आणि हा आपण दिलेला पूल यावेळी आहे, परंतु त्याची उंची वाढवणं हा एक महत्त्वाचा विषय, त्यासाठी आपण हे प्रयत्न चालू आहे. निश्चितपणे येत्या काळामध्ये तोही मार्गी लागेल याची मला खात्री आहे.
रेस्क्यूसाठी आपण जे या ठिकाणी टीम बोलिला ते फक्त आजच्या दिवशीच येऊन रेस्क्यू करून जाणार आणि हे अनेक वेळा पाण्याची पूर परिस्थिती असते.
नाही, मी आताच आताच मी कलेक्टर साहेबांशी बोललेलो आहे की मी आता आपल्याकडे झालेल्या पावसाची नोंद ही मोठी असल्यामुळे या ठिकाणी रेस्क्यूची जी टीम आहे आणि त्यांच्या लागणारे जे साहित्य आहे ते लखा आणि तुपशेगाव, विशेषतः ह्या गावामध्ये आपण पाहतो या दोन गावांमध्ये वारंवार या ठिकाणी पाण्याचं प्रमाण हे जास्त आहे, त्यामुळे संपर्क तुटत आहे.
पॅन्ट घेत जवळ जा, पॅन्ट लिहू तू
त्यासाठी कायम या ठिकाणी रेस्क्यूची टीम आणि त्यासाठी लागणारं त्यांचं जे काही सामान आहे, बोट वगैरे आहे, तिथे आता ठेवण्याची व्यवस्था झालेली आहे. या ज्यासोबत मी आता नुकतंच कलेक्टर अभिजित राऊत सर यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता तातडीनं मदत करण्यासाठी जितेश भाऊ अंतापूरकर या ठिकाणी उपस्थित झाले होते. तुपा तूप शेळगाव या गावाचा संपर्क तुटलेला आणि या ठिकाणी एक गरोदर महिला आहे, पेशंट आहे, त्याच्यासाठी सहकार्य करण्यासाठी तात्काळ या ठिकाणी त्यांनी जशी त्यांना माहिती मिळाली ते तात्काळ या ठिकाणी उपस्थित होऊन रेस्क्यू टीम या ठिकाणी बोलावून घेतलेली आणि जेव्हा त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये आपल्याला सर्व नागरिक अडकलेले दिसून येतात, कोणाला कशा पद्धतीची अडचण असेल ते सुद्धा आम्ही त्या गावात जाऊन जाणून घेणार आहोत. प्रत्येकाची काय अडचण आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणचा विकास व्हायला पाहिजे ते सुद्धा आपल्याला वेळोवेळी अपडेट आम्ही या ठिकाणी देत राहू. कॅमेरामॅन आपण या ठिकाणी पाहू शकता तूप शेळगाव या ठिकाणी रेस्क्यू करण्यासाठी सोनवणे साहेब उपस्थित झाले.
गाडी घेऊन घ्या मग.
त्यांची एस डी आर एफची संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली होती. आतापर्यंत सर नांदेड जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आपण रेस्क्यू केलं?
आतापर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे काही तालुका आहेत आणि गाव आहे सर्व सर्चिंग वगैरे केलं आणि ज्या ज्या ठिकाणी पाण्याने वेढा घातलेला आहे पावसाच्या पाणी वाढल्यामुळे त्या त्या ठिकाणी आम्ही रेस्क्यू केलं. आणि हिंगोलीमध्ये सुद्धा पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये चाळीस पन्नास लोकांना पाण्यामधून बाहेर काढलं, जनावरं काढलं आणि त्यांचे पुनर्वसनसुद्धा केलं. आणि पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये तसेच हिंगोली जि जिल्ह्यामधील पूर्ण रेस्क्यू वगैरे एस डी आर एफ टीमने माझी चांगली कामगिरीने आणि रात दिवस मेहनत करून चांगल्या प्रकारे रेस्क्यूचे काम केलेले आहे.
आपण आज तूप शेळगावची जी परिस्थिती पाहता या ठिकाणचे रेस्क्यू कसं दिसते आपल्याला?
लई डेंजर आहे आणि ह्या गावाला पुलाची अत्यंत गरज आहे, कारण की पा ता नाल्याने पूर्ण गावाला वेढा घातल्यामुळे अचानक कुणी महिला वगैरे किंवा स्त्री प्रकृती वगैरे खराब झाली तर तिला बाहेर काढणं लई म्हणजे खूपच कठीण काम आहे, काही होऊ शकतं.
बोला.
पण अचानक माझी S D R F team इथं आल्यामुळे हे सर्व काही आपण त्यांना मदत पोहोचवून त्या महिलांनी पेशंटला बाहेर काढत आहे आम्ही आणि काढलं आहे.
ठीक आहे, घेऊन या, घेऊन या. काळजीपूर्वक थोडी
आपण पाहू शकता पोलीस निरीक्षक या ठिकाणी सोनोने साहेब होते, संकपाळे साहेब सुद्धा आहेत पोलीस उपनिरीक्षक, आणि मोठी त्यांची रेस्क्यूची टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आपण पाहू शकता एस डी आर एफ हे टीम पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेस्क्यू करत फिरत आहे. आणि आपण
हा.
आपण या ठिकाणी पाहू शकता तूप शेळगाव या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आपण पाहू शकता संपूर्ण देश चंद्रावर जात आहे, मोठा विकास होत आहे, परंतु हा ग्रामीण भाग आहे देगलूर शहरातील तूप शेळगाव, ह्याचा संपर्क छोट्या मोठ्या पावसाला सुद्धा तुटत असते आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांची अडवणूक होते. कोणाचा रोगराई असते, कोणी बिमार असते, त्या लोकांना आरोग्यासाठी जाण्या येण्यासाठी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण वाट बंद होऊन जाते.
ताप
बायलेकी असतात, म्हातारे बाया आहेत या ठिकाणी, त्यांना मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होतं. काय सांगणार मावशी आपण या ठिकाणी काय झालं होतं, आपण काय आपलं दुःख?
काहीच नाही, असं बाहेर जायला गेलंय, इथंच मेले आमचा माणूस.
हा,
अर्धी वय होती, अं, तीस चाळीस वर्षाचा होता आमचा माणूस. तिथून जाता जाता मेलं इथंच. तर सात सहा वाजे कोणा पत्ता लागला नाही.
हे नाला ओलांडून जाताना या ठिकाणी हा
हा, नाला वंडाळून जाता इथंच गेला आणि सहा वाजता पत्ता लागला इथं.
किती वर्ष अगोदर झालेली आहे घटना?
आमदाच्याला पाच वर्ष होती बघा, हे इलेक्शनला पाच वर्ष होती आता ह्या मोठ्या इलेक्शन मोठ्या इलेक्शनच्या रोजीच मला आमच्याकडे.
पाच वर्ष अगोदर, पाच वर्ष अगोदर. तर दरवेळेस इलेक्शन होतात, आपण काय मागणी करता या ठिकाणी जेव्हा जेव्हा लोकप्रतिनिधी येतात?
हा, हा.
हा,
इथे काय मागायला साहेब, आमचं कोण मानायला? आम्हाला मानतात का ह्या गावचे लोक? सगळ्यांनाच करायला लागते. हा, आम्हाला ताप आहे, बेमार पडल्या काय पडल्या, आम्हाला जायला यायला एवढं का त्या गावात? हा,
आपण या ठिकाणी पाहू शकता किती मोठा दुःख आहे. यांचे घरचा करता धरता माणूस ह्याच नाल्यामध्ये पडून त्यांचा मृत्यू दुर्दैवी झालेला आहे, असं ते या ठिकाणी घटना घडलेली सांगत आहेत.
आज अर्धा घडी मला निघून गेला आज. हा
आणि अनेक वेळा अशी घटना या ठिकाणी घडत असतात. त्याच्यासाठी परमनंट या ठिकाणी योजना झाली पाहिजे, पूल मोठा झाला पाहिजे.
हा, अकरा वाजता नंतर सहा वाजता मुलीला भेटले मी दगडाची.
अशा ठिकाणची अवस्था असल्यामुळे खूप मोठा त्रास इथल्या नागरिकांना होतो.
हा,
या ठिकाणी विकास कुठं होत आहे ते या ठिकाणी दिसून येतो. अशा पद्धतीचा विकास असला तर ह्या लोकांचं काय होणार भवितव्य ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं आहे. मावशी काय सांगणार आपण, लहान लहान लेकरं तुमच्या शाळेला कसं जातात येतात?
शाळा बंद राहते साहेब.
शाळा पावसाळ्यात हा,
पाणी आलं की शाळा बंद आहे साहेब आमच्याकडे, असं आहे.
पाऊस आला की शाळा बंद राहते, आम्हाला जाण्या येण्याला ताप आहे.
हा, पाणी थोडं बी आलं लेकरं तिकडे राहून जातात आमचे.
बेमार बेमार पडले घरात गावातच मरावं लागते आम्हाला.
आमचे वंडाळीला शाळा जातात ते लेकरं तिकडीच राहतात, पाणी आलं तर तिकडीच राहतात, असं आहे.
बेमार तर पण गावात मरावं लागते आम्हाला, गावाच्या बाहेर काय नाही. हा,
शिक्षणासाठी जाण्या येण्यासाठी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण रस्ता
हे रोड पाहिजे.
रोड पाहिजे काय नाही आम्हाला.
बंद होऊन जातो, शिक्षणाला सुद्धा जाऊ शकत नाहीत. कोणत्याही प्रसंगाला त्यांना गावाच्या बाहेर पडता येत नाही. जेव्हा या ठिकाणी पाऊस थोडा मोठा बी झाला की संपूर्ण गाव पाण्यामध्ये बुडून जाण्यासारखा वेढा घेऊन येतो, पूर्ण गावचा संपर्क तुटून जातो.
हा, झालंय.
अशी अनेक परिस्थिती या गावामध्ये निर्माण झालेली आहे. काय म्हणणार आहोत की या ठिकाणी येणारी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मतदान करणार आहोत का? अशी अवस्था दरवेळेस असते.
आमच्या गावाला अडकून बसल्या साहेब, फुलाचे आधी काम होऊ द्या, फुलाचं काम होऊ द्या, फुलाचं काम झाल्यानंतर रस्त्याच हो.
फुल फुलाचं काम
आधी फुल आहे महत्वाची गोष्ट.
नाही
मेन फुल आहे.
असं तर काय नाही.
नाही, आता निवडणूक येणार आहे विधानसभेची, अनेक निवडणुका येतात जातात.
हा हा हा,
तुमच्या गावाला आतापर्यंत किती लोकांनी आश्वासन दिलं होतं?
ए थांबा थांबा.
की आम्ही पूल करून देऊ, पण का झाला नाही?
हा साहेब असंच म्हणले, असंच म्हणले साहेब, कोणी केलं नाही.
एवढी दुर्दैवी अवस्था या राज्यामध्ये कोणाच गावाची नसेल अशी अवस्था देगलूर तालुक्यातील तूप शेळगावची दिसून येते. या ठिकाणी पाहू शकता, शिक्षण सर्वात महत्त्वाचा असतो. शिक्षणासाठी जाण्या येण्यासाठी लहान लहान लेकरांचं शिक्षण थोड्या थोड्या पावसाळा आला की या ठिकाणी पूल संपूर्ण बंद होऊन जातो, गाव पाणी पाणी होऊन जाते. त्याच्यामुळं या पावसाच्या पाण्यामुळे त्या लेकरांची हे बघू शकता असा भविष्य या देगलूर तालुक्यातील तूप शेळगावचं आहे. हे लेकरांना शाळा वेळेवर भेटत नाही, या ठिकाणी वाट बंद होऊन जाते या मुलांची, यांना शाळेला जाण्यासाठी भेटत नाही. हे तडपडत असतात की यांचं शिक्षण बुडत आहे म्हणून. आणि असे वयोवृद्ध महिला, त्यांच्या आरोग्य कधी चांगला असतो कधी वाईट असतो, त्यांना सुद्धा दवाखान्याला जाण्याची गरज असते किंवा कुठं जाण्याची गरज असते, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना ह्या वेळेवर जायला भेटत नाही. ते आरोग्य सुद्धा त्यांच्या याच्यावर दुष्परिणाम होत असते, ते सुद्धा या ठिकाणी तडफडत असतात. आणि आपण सर्वात मोठी पाहू पाहू शकता या ठिकाणची बातमी, तरुण पिढी मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी कोणी मुली द्यायला तयार नाहीत की तुमच्या गावचा संपर्क वेळोवेळी तुटत असते, तुमच्या गावाला आम्ही मुली कसं देणार? याच्यासाठी हे तरुण पिढी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलेली आहे.
राईट का भाई? हे तर महिला मुद्दा आहे.
आपण पाहू शकता तरुणांना, तरुणांच्या या ठिकाणी हाताला काम नाही, या गावचा विकास नाही, या ठिकाणची कोणतीही सोयीसुविधा या ठिकाणचा लोकप्रतिनिधी करत नाही. फक्त या ठिकाणी निवडणूक आली की हे जनतेची आठवण येते आणि निवडणूक संपल्यानंतर यांचा कोणी विचार करत नाही. फक्त मतदानाच्या वेळेस ते यांच्या घरी लोटांगण घालत येतात की तुम्हाला आम्ही विकास करून देऊ. आतापर्यंत.